बाबू, त्या पोराले फोन केला होता ना रे, काय म्हणे रे? आ, ते पोरगं बोलून घेऊन ये ना, दाखवून देऊ ना पोरीले. जेवढा लवकर होईन तेवढ्या लवकर बरं होईन बापा. आ? आता हे आपत कुठं ठेवतं? आ, अजून तिले बैलाव फुसलाव केलं म्हणजे. आणि ते काय म्हणे तो पोलीस? आ, भेटला होता ना तो पोलिसाला, रिपोर्ट दिला ना?
गेलतो ना, गेलतो ना, पोलीस स्टेशन मध्ये गेलतो. अहो, हे पोट्टी नुसतं सोनंच नाही नेलं आपलं, या पोट्टीची जिंदगी बरबाद होत होती आई. हा, मग लय याच्यातून वाचली आई हे पोट्टी. हा, गेलतो मी आणि तिथं माहित पडलं त्या पोट्ट्याचे दोन तीन केसेस आहे म्हणते. त्यानं दोन तीन पोरीले फसवलं म्हणते या पोट्ट्यानं. आणि त्याचा कुवारा थोडी आहे बा आई ते पोट्ट. लग्न झालेलं आहे, बायको गेली त्याची आली. हे पोट्ट असं आहे म्हणून बदमाश. ते पोरग, त्याला एक लेकरू आहे म्हणते, 6 वर्षाचं लेकरू आहे सांग. हा, नवसाच पोरीले पाहते म्हणते आणि पोरीले फसवते म्हणते ते पोरग. आणि बायको गेली म्हणते चालली, हे काम नाही करत, कोणतं नाही करत म्हणते हे पोरग. हा, तर ते बायको चालली गेली म्हणते त्याची. पोलिसाईले घेऊन त्याच्या गावात गेलतो, त्याच्या आईले भेटलो, त्याची बहीण, त्याच्या दोन बहिणीचे लग्न झालेले आहे. आ, गावात गेलतो तर त्याचे आई बाबा म्हणे आम्हाला माहित नाही म्हणे पोरग कुठं आहे तो. 3 दिवस झाले म्हणे पोरग घरीच आलो नाही म्हणे ते. आ, मग त्याच्या घरच्या लोकांना माहीतच नाही असं आहे म्हणून. आ, मग मी ना सांगितलं का असं असं झालं बा, तर तेव्हा म्हणे बाबू ते पोट्टच बदमाश आहे म्हणे आमचं. आ, त्याचं लग्न झालं आहे म्हणे, म्हणून बायको तिकडं आहे. तेव्हा मला झटकाच बसला त्याचं लग्न झालं आहे म्हटल्याबरोबर. आ, आणि तो काही लग्न करून नेणार होतो म्हणून तर ते घरपर्यंत आलतं नाही बाई आपल्यावाल्या ते. त्याले फक्त पैशाची जरूरत होती, बाकी काही नाही. आ, आता ते पोलीस त्याचा तपास काढून राहिले. आता आपलं सोनं पैसा आदला भेटन याची काही गॅरंटी नाही आहे, पण एवढं आपली म्हणजे पोरगी घरची वाचली, लई याच्यातून वाचली ही पोरगी.
अरे देवा, पोट्ट्याचं लग्न झालं आहे का? आ, लग्न झालेलं आहे का रे थोरे? अरे बापरे. आ, हे पोट्टी एवढंही नाही माहित का या पोट्टीले कोणाचं लग्न झालेलं आहे बाई? अहो, त्या पोट्ट्याचं हो बाई श्वेता, त्या पोट्ट्याचं लग्न झालेलं आहे म्हणते बाप्पा. आ, हे संधी चालली होती का नाही, ज्याच्या मागे गेली का नाही, आ, त्याचं लग्न झालेलं आहे म्हणते. हे पाय बरं, सागऱ्या सांगून राहिला, सांग हो.
हो बाई श्वेता, मग लग्न झालेलं आहे, त्या पोट्ट्याचं लग्न झालेलं आहे. त्याचे मायबाप असे त्रासले का नाही त्याले. हा, ते मायबाप म्हणते पोट्ट मेलं तर बरं होते म्हणे. हा, चांगली बायको आहे म्हणते त्याले, 6 वर्षाचं लेकरू आहे म्हणते त्याले पोरग. आ, ते बायको चालली गेली म्हणते, हे असे दंगडे होते याचे वाले तर. आ, ते घरीच नाही जात जात म्हणते, 8-8 दिवस, एक एक महिना घरी जात नाही म्हणते. मायबापालेच परेशान करते ती. आणि काही गरीब गिरीब नाही आहे ते पोट्ट घरचं. हा, चांगले 8-9 एकर जमीन आहे त्याची, एकटंच आहे ते पोट्ट, एकटं राहिले, दोघी बहिणी आहे. मग या एक एक महिना 8-8 दिवस घरीच जात नाही म्हणते. मायबाप सांगे त्याले, मायबापाले त्रास देते म्हणते, त्याले चाकू दाखवते म्हणते मायबापाले ते पोरग पैसे लागले तो. हा, मायचे कानातले नेले म्हणते त्यानं. हा, चाकू दाखवून दे कानातले, नाही तर पाय मग त्या गळाच कापतो, दे कानातले, नाही तर पाय त्या कानच कापतो, असं करू करू सांगे ना ते लढू लढू. त्याची माय सांगे, बाप सांगे, लय वेळा आम्ही म्हणे पोलिसात द्यायचा प्रयत्न केला म्हणे याले, पण म्हणे आमचं मन दुखते म्हणे, पोरग आहे म्हणे पोटचं. आ, म्हणून म्हणे आमची हिंमत होत नाही म्हणे. मग असा म्हणे त्याच्यावर दोन तीन केसेस आहे. ते मायबाप असे लढे ना बाई श्वेता, का मले ना असं बेकार वाटलं.
माय बाई व, त्याच्या मायबापाचं काय मन असं हो बाई, असं पोट्टन काय करते रे बापा एवढे पैसे?
अहो सट्टा खेळते म्हणते ते, हा जुवा खेळते म्हणते गावात, जुवा सट्टा. हा मोठ्या मोठ्या याच्यावर जाते म्हणते जुव्यावर, तर खेळते म्हणते ते तिथं जाऊ जाऊ, दारू पेटते म्हणते ते पोट्ट. मग हे पोट्टी म्हणून तर त्यानं लग्न नाही केलं हिच्यासोबत. लग्न करायची जाऊ दे, घरपर्यंतच आलं नाही ते. हा इले कसा सुद्धा वाटलं मला तेच नाही समजलं हिचं.
दादा, मला तर चक्कर आल्यावानीच वाटून राहिला रे. आ तू सांगून राहिला तर मला तर असं चक्कर आल्यावानीच वाटून राहिलं. आ हे पोट्टी गेली त्याच्या मागं, एका अर्थाने इले का नाही सोडून दिलं त्यानं, अर्ध्या रात्री बरंच झालं. आ नाही तर त्यानं इले नेलं असतं कुणीकड तर मग काय केलं असतं? आ आता तू मायलेच चाकू दाखवते म्हणते, तर इले काही कमी केलं असतं का त्यानं? आ सांग बरं दादा. अरे बापा, ह्या पोट्टीले असा कसा आवडला इले माहीतच नसन दादा काही.
नाही नाही, संध्याला कुठं माहित आहे बा? संध्याला माहीतच नाही. संध्याला माहित असतं तर ते काही याच्या मागं लागली असती का? तिने पहिले दारूवाला माणूसही आवडत नाही. हा हे तर लय दूर झालं, तिच्या जवळून सारं लपून होतं ना हो त्याचं वालं. हा, जाऊ दे त्याला, आता दोन तीन केसेस लागलेले आहे. हा तो सापडला का तो चांगला फसते, चांगला फसाले. या पोट्टीला घेऊन जा लागल तो. हे पोलीस म्हणे हिची साईन पाहिजे म्हणे आणि याले पोट्टीला घेऊन जा लागते आता.
अरे पण तिले काय नेतं पोलीस स्टेशन मध्ये? आ पोरी बारील जाणं बरोबर नाही आहे ना, लोक पायन दिसन काय अगं तिले. तू बाहेरूनच्या बाहेरून हे कर. आ ते मित्र आहे ना, ते आल्या ओळखीचा चांगला मित्र आहे म्हणतो ना, आ त्याच्या मदतीनं कर, तिले जायचं काम नाही पडलं पाहिजे. आ केसेसही लागल्या पाहिजे त्याच्यावर. आ ते पोट्ट जेलात गेलं पाहिजे नालायकवानाचं. आ ते पोट्टीचं लग्न व्हायचं आहे, अगं तिले काय हे करतं याच्यात पाडतं. आ अगं नेऊ नको. मग ती एकदाची ते पोलीस स्टेशन मध्ये गेली, लग्न जुडायला लय ठण जाईन बाबू आपलं. हा आणि ते पोरग सांगतो म्हणे ते त्या मित्र कोण आहे तो राणीच्या गावाचा, ते काय म्हणे लावून पाहिजे अजून असं तर पोरग ये म्हणा घेऊन दाखवून दे पोरीला आपल्या. कोणतं पोरग दादा?
श्याम जवाईचा मित्र नाही का सूरज, तो म्हणे त्याच्या आत्याचं पोरग आहे म्हणे, चांगलं आहे म्हणे, कंपनीत आहे म्हणे, जोडायला शोभते म्हणे, आणू का म्हणे दाखवाले. पण आता असं असल्यावर आता मी फोन तरी कसा करू, तू सांग बरं. हा फोन कराले मलाच तर लाज येऊन राहिली. त्याला आता सर्वच गोष्टी माहीत आहे आपल्या घरच्या. हा हे पोट्टीन सारं हेच करून ठेवलं ना, सापडली तर त्याच्या घरी गेली.
दादा करून पाहिजो, करून पाहिजो. तर मी संध्यासोबत बोलली ना, मी म्हटलं काही सांग म्हटलं अजून काही असन तर. आ तर ते म्हणे ताई म्हणे काहीच नाही म्हणे, फक्त बोलण्यावर ते भांडली म्हणे त्याच्यावाल्या, बोलून बोलून त्या पोट्ट्यानं बोलण्यावरच इले हे केलं म्हणते. आणि हे पैसे अदले देत गेली, त्याला पैशाचीच जरूरत होती, बाकी काही नाही. आ तर तसं काही हे नाही आहे, तसं नको, त्याला सरळ सरळ सांग. फक्त ते आपलं पोरगी हेच झालेली आहे आपली, त्याच्यावर बोलण्यावर गेली ही पोट्टी. हा मोठ्या मोठ्या गोष्टी सांगत गेला असन तो इले, आणि गरीब आहे न असं आहे न तसं आहे, आणि ते पोट्टी फसून गेली. मग आपली संध्या माहीत आहे ना, पहिले चंट आहे, हाय गे म्हणा ते पोट्टी एवढ्या दूर जाणार नाही मला माहीत आहे, तरी पण मी विचारलं एक शब्द तिले, तर ते म्हणे ताई म्हणे तसं गिसं काहीच नाही आहे म्हणे ताई.
पाहतो एक फोन करून काय म्हणते तर.
पाय, मी बी माझ्या बहिणीला नागपूरले फोन करतो. आ पोरग असन तर पाय म्हणतो, एखादी सध्याच लग्न करायचं आहे म्हणतो. ते मला विचारन बाई, तिले तर अगाऊच्या का चांबर चौकशा करायला पाहिजे मग. काहून 2 वर्ष करणार नव्हती न मग आताच काहून करून राहिली? तिले फोन केला तर मोठे हे आहे. नातेवाईक लेकायचे काम तर करत नाही. आ पण नाही का अगाऊच्या चौकशा पन्नास मोठ्या करते.
अहो आई, ते सागर भाऊचा फोन आला होता, तर विचारून पाय ना आत्या केवलसाठी आपल्या संध्याची गोष्ट. हा, ते पोरगी त्याची बहीण, सागरची बहीण नाही का, तर पाय ना विचारून काय म्हणते आणि काय नाही तर.
अरे पण बाबू, मलेच विचार येऊन राहिला रे, कसं सांगावं म्हणून. आ नाही, आता ते पोरग गिरग चांगलं आहे ते सागर म्हणते राणीचा नवरा. आ आ त्याची माय बहीण आपली श्वेता, ते बी चांगली आहे पोरगी. आता हे पोरगी आता त्याच्यासारखी असन ना, मी तसं नाही म्हणत, पण आता कसं बोलाव? आ आणि तुझ्या आत्याले माहीत गीत पडलं तर ते नाही म्हणन का तुम्ही सामदात होते ना, मग तुमच्यामुळे झालं ना असं न तसं. आ त्याले सांगा लागन ना बाबू, असं असं झालं बा म्हणून. आ नाही का?
अहो आई, त्या भाऊन मला सर्व सांगितलं. हा, तसं काही घाबरायचं कारण नाही म्हणे, एवढ्या दूर गेली नाही म्हणे ती पोरगी. हा, फक्त ते पोट्ट तिच्या पैशाच्या मागं लागलं होतं म्हणे. मोठ्या घरची पोरगी दिसली आणि ते पोट्ट मोठ्या घरच्या पोरगीच्याच मागं लागते म्हणे. आणि त्याला काही नाही म्हणे, ते नाही का फक्त पैशासाठी करते म्हणे. आणि लग्न झालं आहे म्हणते आई त्याचं वालं का लग्न झालं आहे म्हणते, पोरगं गिरगं आहे म्हणते. मला सकाळी सांगितलं ना त्यानं, हा सागर भाऊनं, दोन तीन केसेस आहे म्हणते त्या पोरावर. पोरगी चांगली आहे म्हणते, पोरगी काही एवढ्या दूर गेली नाही ते. तर बोलून पाय आणि सांगतच काय रे आत्यातले सध्याचं. पहिले पोरीले पोरा पोरीले पाहू दे एकमेकाले, मग केवलले सांगून देऊ आपण. हा, केवल सांगत पसंत बाकीचं, मग त्याला धीरे धीरे सांगू ना आपण. पहिले पोरगी तर पाहू दे एकमेकाले, पसंत नाही पसंत येतं का होऊ दे पहिले. ते पोट्ट गरीब आहे गरीब आहे असं करू करू दाखवलं म्हणते त्या पोरीच्या समोर, पोरगी फसून गेली, देत गेली पैसे, बाकी काही नाही आहे. हा, ती पोरगी तशी स्वभावाली की चांगली वाटली मला, एवढी काही हे नाही, पण ती पोरगी फसलीच कशी काही त्याच्या मागे हेच नाही समजलं. तिच्या घरचे लोक म्हणे हे पोरगी अशा याच्यात कधी पडली नाही म्हणे, चंट होती म्हणे, ह्या श्यामेच्या बायकोपेक्षा चंट आहे म्हणे ती लहान पोरगी. हा, पण ते कशी फसून गेली आता.
पाहतो बाप्पा आता फोन करून काय म्हणते तर, थांब.
ते सांगू गिंगू नको आई असं, फक्त पोरगी आहे म्हणा, येता का म्हणा पाहते. हा, कधी येते काय होते विचारून घे, चांगली पोरगी आहे म्हणा एवढं सांग, नाही तर देशील बडबड बडबड सांगून बोलू.
नाही सांगत ना डुकरिया. आ एवढी अनपढ नाही आहे ना मी, समजते ना. आ काय पोरीवारी बद्दल कसं वागायचं बोलायचं म्हणून मला शिकून राहिला का रे तू? आ तुझ्यापेक्षा दिवस पाहिलेले आहे, दुनिया पाहिलेली आहे मी. रिंग तर चालली बाई, उचलून नाही राहिल्या त्यावाल्या कामा गिमात असन.
हॅलो.
हा बाई, मी बोलून राहिली नंदाबाई.
हो जी वहिनी, तुमचा नंबर आहे ना मायाच्या सेव. हा, मी म्हटलं इतल्या दिवसाच्या बाद फोन केला बा. आ बोल ना, काय म्हणून राहिल्या बोला. तब्येत की बरी आहे का तिकडं?
हो हो, तब्येत की बरी आहे. तुमची कशी आहे जी? भाऊची तुमची? काजल काय म्हणते? आ बरी आहे का काजलची?
हो ना, काजल गी बरी आहे. तिले आता सेवन क्लास लावून दिला, पार्लर ना सेवन क्लास, ते दोन्ही. आता लग्न जुळेपर्यंत आता पोरगं पाहुणं चालू आहे तिच्यासाठी. तर ते म्हणे आई घरी बसून पेक्षा मग तिले तिच्या बापानं क्लासच दिला लावून. आ म्हणे म्हणे जाऊ दे म्हणे, पोट्टीले करू दे म्हणे क्लास, तेवढंच मन गुंतून राहीन म्हणे, विसरून जाईन म्हणे सर्व. तर दिला बाई, आता मस्त राहते हशी खुशीत, आता टेन्शन नाही घेत ते. आ सेवन क्लास लावून दिला ना, पार्लरही करते, जवळच आहे, जास्त दूर आहे ना इथं देवळीले.
माय बाई, मस्त आहे जी मग तर. नाही नाही, करू द्या करू द्या, समोर जाऊन कामी गिमी येन तिच्या. पोरग पाहणं चालू आहे तिच्यासाठी, पण चांगलं पाहा लागन ना आपल्याला पोरग तिच्यासाठी. पाहणं चालू आहे, चालू आहे. मी काय म्हटलं, आपल्या केवलसाठी पोरगी आहे, दाखवता का केवलले पोरगी?
माय हो ना जी वहिनी, पाय ना पोरी बापा, तुम्हाला तर मागच म्हटलं मी केवलसाठी पहा म्हटलं पोरगी चांगली. आ कुठची आहे पोरगी?
इथंच आहे, आपल्या ओळखीचीच आहे. आपल्या सिटीमध्ये राहते पोरगी, चांगली आहे घरची गिरची. आ शिकून राहिली, डबल MA करून राहिली ती पोरगी. तर पोरगी गिरगी चांगली आहे. आणि जर दाखवायची असन तर दाखव बा म्हटलं आपल्या केवलसाठी जोडा गिडा मस्त शोभन. गोरी पान पोरगी आहे, उंच पोरगी.
आमा येतो ना जी मग, तुम्ही सांग ना त्या पोरीवाल्याला विचारपूस करा कधी यायचं तर येतो ना, तुम्ही जवा म्हणान तवा. इकडं पाहिल्या होत्या एक दोन पोरी. आ पण कोणी म्हणते गव्हर्नमेंटवाले पाहिजे तर त्या पोराले पसंत येत नाही. आ तर काय त्याची ठेंगणीस येते मग थोडीशी, ते पोट्ट आहे उंच पुरं, मग आई ठेंगणीस आहे, असं चालू आहे बा त्याचं वालं पायनं गिनं चालू आहे. असन पोरगी तर दाखव ना. आ येतो ना, येतो ना, तुम्ही सांगा कवा यायचं तर.
बरं सांगतो ना, मी सांगतो, फोन करतोच तुम्हाला. या मग आपण चाललो जाऊ पोरगी पाहायला, एक दोन दिवसांनी चाललो जाऊ, 2-3 दिवसानं. हा.
चालन ना, पा पा मला मग कसं पहिलेच सांगून दे जा, म्हणजे त्या पोट्ट्याला सुट्टी घ्यायला लावा लागेल ना.
बरं बरं, जेवल्या गिवल्या का? आ.
मले काय होते ना जेवाले वहिनी, जेवली मी. उपास थोडी ना आहे आपल्याले, <laughs> जेवतो मस्त.
बरं बरं, काजलले पाठव जा ना ते एक दोन दिवसासाठी, आठवण येते ना काजलची.
आता काय येते बाई वहिनी, काजल काजल लागली ते याच्या कलासच्या मांग, आता नाही येत ते.
माय बाई हो. आणि ठीक आहे मग ठेवतो. हा, सांगतो मग तुम्हाला फोन करून.
हो, सांगा सांगा.
काय म्हणे बाई आत्या?
नाही ना, हो म्हटलं त्या पोरीच्या भावाले फोन करजो सागरले, आणि विचारून घे कधी याचं काय याचं, म्हणजे यायले का नाही. नंदाबाईले फोन करून सांगाले बरं होते. चाललं जाऊ, पोरगी पाहून घेऊ, दाखवून देऊ त्याले, जमलं तर ठीकच आहे नाही.
बरं बरं, ठीक आहे, मी करतो फोन. तेच तर म्हटलं चांगली पोरगी आहे, एवढी काही हे नाही, केवल आणि तिचा जोडा मस्त होते. तू जात काय दवाखान्यात? हा, दवाखान्यात चालली काय? सोडू का तिले? इले घेऊन चाललो मी आपल्या रोशनीले.
रोशनीले? रोशनीले काय झालं दवाखान्यात त्यासाठी?
तिच्या पायाले ते गोम चावली म्हणते, तिचा पाय सुजलाय.
गोम चावली? अन त्याच्यासाठी काही दवाखान्यात जावं लागते काय मग गोम चावली तर? काही लाव ना त्याले थोडसा टूप मूप. आई, लावला होता टूप गीप, जास्तच ठणकून राहिला तो वाला मायावाला पाय. गोम नाही का, चांगली मोठी जात गोम होती ते. मग ते पाण्यानं निघाली का काय तर काय माहित. आणि मध्ये चावली तर माहीतच पडलं नाही, लय साग झाली ती. मी म्हटलं ज्योतिताईले पाहून येतो बा आणि डॉक्टरले दाखवून येतो म्हटलं. आ चल ना मग, आमच्या सोबतच चाल, कौसुबाईले पाठवून देतो घरी. आ चाल मग. आणि ते पोरगी हो मग दवाखान्यात घेतं का त्या पोरीले? तिले कुठं ठेवू मग आई? तिले तर घ्यास लागन ना. राहन मग यायच्या जवळ बाहेर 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 घेऊन राहन ना, फिरवन ना, तसंही तिले फिरायलाच पाहिजे स्माइलीले. चाल मग, कर तयारी लवकर कर, डबा गिबा तर झालाच आहे. त्याले मग याले उशीर होते मग कौसुबाईले. ते आंघोळ पाणी करायले तिथं दवाखान्यात त्याले करूशा वाटत नाही म्हणते बाप्पा. हा चाल मग, चाल. हो, येतो. काय नाही माई सासू, आ आली इथं तर इथं घरपर्यंतही नाही आली, आपल्या घरपर्यंत याले. आणि संध्याताई रात्रभर तिथं होती तर असं नाही का इकडं याव का काही का काही वहिनीच्या घरी. हा घमंडेच आहे ना हो दोघे मायलेकी. पागल गिगल झाली का हो दिवसेंदिवस? काहून अशी वागतं तर? आ राणे, ते कोणते कोणत्या याच्या, ते पोरगी आली कशी काय, कोणत्या हालतमध्ये होती, ते कशी येणार बाई? ते तिच्या याच्यातच होती, लढूनच राहिली होती ते पोरगी. त्या सासून आमच्या देखता कमी मारलं का त्या पोरीले माराले? आ ते त्याच्या याच्यात होते. त्या सासऱ्याची तब्येतही बेकार आहे म्हणते. मग दवाखान्यात नेलं म्हणे, ते आपली श्वेता तिथंच आहे म्हणते. आणि ते दोघं स्माइली का आले होते? अरे इथं काय आपल्या घरी पाहुणचार खायले आले होते का ते? काही बोलते. जवायचा फोन गिन आलता का तुले? आ असं काही की काय फोन गिन आलता का जवायचा? नाही आला, त्यानं मला फोनच नाही केला. मी इकडं आली ना तेव्हापासून तर त्याचा एकही फोन नाही आहे मले. विसरल्यासारखेच झाले का काय तर काय माहीत. ते असन घरच्या परेशानीमध्ये, न ते काय तुले फोन करन मग? त्याले माहित नाही का तू इथं चांगलीच आहे म्हणून? आ ते बहिणीकडं पायन, तिकडं बाप त्याचा बिमार. आ नसन केला फोन. मी म्हटलं आज सकाळी गी आला असन बा तुले फोन, म्हणून विचारून राहिली मी. नाही आला, त्याचा फोनच नाही आला मले. उठ बरं, खाऊन घेऊन घे, जाय थोडस, जाय नाश्ता गिस्ता कर जाय. ते कुठे गेलं राहुल्या? राहुल दादा आंघोळ करायला गेला, पाणी तपलं त्याचं तर घेऊन गेला. मी म्हटलं मले करू दे, तर मला नाही करू दिली. मला तू म्हणते घरीच राहतं म्हणते, मले जायचं आहे म्हणते. म्हणून तो गंज उचलला त्यानं पाण्याचा आणि चालला गेला घेऊन. करू दे, करू दे, त्याला ऑफिसमध्ये जायचं आहे म्हणते त्याच्या. अमाय अंते, आय अंते, काऊन हो बबिता, काय झालं वा? अहो मायवाले पैसेच ना आले बिचारे लाडकी बहिणीचे. आ काल मी गेली बिचारे पाहासाठी तर माय पैसेच नाही आले व. आ मला एवढी अडचण चालू आहे बिचारे, काय सांगाव. आ चालू राहिले, एवढी अडचण चालू आहे तुले सांगतो मी. आ मी म्हटलं बाई जून महिन्यापासून मला बंदच आहे हो पैसे बिचारे, आलेच नाही हो बापा. काय करावं काय नाही तर. आ?
आणि सर्वेले पैसे येते आणि मलेच काऊन नाही आले जून महिन्यापासून तर काय माहीत. आ, ज्याले जरूरत आहे त्याले नाही येऊन राहिले बिचारे. आ, आणि ज्याले जरूरत नाही त्याले मस्त पैसे येऊन राहिले. मला पैसेच आले नाही हो बिचारे, काय करावं तर. माय, मले तर आले हो, मी ना तर काढले हो गावातून कॅम्प्युटरच्या तिथून. आ, आले ना मले पैसे. माय, तुले आले, गंगीले पहिले आले नव्हते तर तिनं KYC केली तर तिले आले बिचारे. आणि माई तर KYC करूनही आहे व, आणि मला बंदच झाले बिचारे, काय झालं आणि काय नाही तर. सासूले भेटते बाई पेन्शन. आ, माय जाऊले आले हो, आणि मलेच नाही आले हो काऊन तर. आ, मला एवढी जरूरत आहे हो, एवढी टंचाई चालली हो अंता. आ, 1500 रुपये येत होते तर बरं होतं बाई. माय जूनपासून ना बंदच झाले हो बिचारे. राशन कार्ड अलगच केलं नाही ना बाई, एकातच आहे सर्व. मग हिच्या बापाले म्हटलं, पिंकीच्या बापाले करावं म्हटलं, आ, राशन कार्ड आपलं वेगळं करू म्हटलं आपण. ऐकतच नाही माय तो माणूस ऐकाले. तिथं गावात जा लागन, मग तिथून रहिवासी दाखलाचं हे करा लागन, नाव द्या लागन, असंच करते बाई. आ, करा रे, काय झालं केलं तर? आ, करूनच नाही राहिले म्हणून की कटलं का तर काय माहीत का बिचारे. कटलं असन मग, म्हणून गिनून कटलं असन मग राशन कार्डात नाव नाही तर. हा, तुमचं अलग कार्ड करून घ्या, राशन कार्ड लय कामी पडते बरं बबिता. मग अलग करून घे एक कार्ड तुमचं वालं करून घे. आता तर नाही ना राशन कार्ड काही एवढ्या लवकर येते बिचारे. हा, आणि ते त्या माणसानं केलं तर बरं, माणूस ऐकत नाही ना माझ्या घरचा.